चला नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आपण चाललो आहे एका वानराच्या कॉलवर आणि तिथून असं कळालेलं आहे की एका गाडी, एक म्हणजे रस्त्याने एक गाडी चालली होती, तर झाडाहून माकडांचे भांडणं चालत असताना माकडांनी डायरेक्ट त्या गाडीवर उडी मारली आणि त्या मादीच्या डोक्याला खूप लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता तिथं आम्ही स्पॉटवर आलेलो आहे. तर मित्रांनो, माझी पण तब्येत काही बरोबर नाही
गाडीवाला पळून गेला काय?
ते बरं, ते नाही मेलं, त्या गाडीवर पडत होती.
नसल्यामुळे मी काही व्हॉइसवर व्हिडिओ पूर्ण बनवत नाही आहे.
कोण आहे?
जे असेल ते जो ओरिजिनल व्हॉइस आहे तोच तुम्हाला दिसणार आहे मित्रांनो. माझ्या स्वतःच्या व्हॉइसवर मी व्हिडिओ बनवत नाही, कारण की तब्येत पण माझी पण ठीक नाही आहे ना, आवाजामध्ये पण थोडा प्रॉब्लेम येतो आहे.
घ्या पिंजरा घ्या बाहेर.
तर बघा मित्रांनो, आपण त्यांना कसं रेस्क्यू केलं तर व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच मित्रांनो.
आतमध्ये टाकला ना पिंजऱ्यात.
पिंजरा खाली घ्यावा लागणार.
ते माणूस का?
केस होती त्यांच्या, उचलून नेलं.
बाहेर
तसलं ते एकाला.
थांबा थांबा थांबा. याच्या बी डोळ्याला मारे,
देखो बाहेर.
त्याच्या बी डोळ्याला असं बंद आहे पुरा डोळा.
हो सारखा थोडं.
राहू दे, राहू दे, पिंजरा राहू दे.
थांबा एक मिनिट.
थांबा थांबा थांबा.
हो थांबा तुम्ही.
तुम्ही गर्दी नका करू बरं, बाकी सगळं व्हा इकडं. मला तर ते पळता येत नाही, काही नाही, हे करायला लागले.
आम्ही दररोज टाकलं नाही. नाही, चला घ्या ना, घ्या घ्या तुमच्या घ्या ना, चला ना. फाशी बसवा मी त्याला. चला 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 घ्या ना, घ्या.
डायरेक्ट ते हे करू शकतो.
बरोबर गेली सर हम्म तो हे ना भाई, त्याचा विषय वेगळा आहे. लहान कोणाला बघा. हा गोरी घेऊन ये भैया इकडे.
हॅलो,
जाय बा.
अं, रामनगर साखर कारखाना. किधर? क्या?
जरा काय बाबा.
ऐका ना सगळे सारखा बरोबर हो, सगळे एक साईडला ते माणसं पाहून यांना इकडं. ऐक ना, मी तुला दोन मिनिटात कॉल करतो, मी माकड पकडायला आलो इकडं. हळू हळू हळू.
राहिलंय मग.
गोकुळ भाऊ, गोकुळ भाऊ.
आज जाय पुढं, कसा बसला जाय.
त्या तारका काहीतरी आहे मागून बांधायला.
नाही नाही, गाडी खाली येईन ते. मी काय म्हणतो ऐका ना. कोण?
घेऊन जा रे हे साहेब, खरं खरं बोल ना, ते ना शहा माणूस समोरचा. मग काय ना.
तुला पुढं जाणार आज
मारीन मला ते.
कसं घेऊन तुम्ही तिकडून धरा, मी इकडून धरतो. नाही ते हे झालं, लूज झालं. हा बघ, खिचू नका ना, खिचू नका, गाठ बसायला लागली. दोघांनी खिचायचं. खिचू नका ना.
फाशी घेऊन जा, फाशी बसा, फासा बसा, फासा बसा.
हा
ते आपल्या गाडी स्टिक आहे बाय, स्टिक आण बरं आपल्या गाडीची.
स्टिक घेऊन ये एक स्टिक.
हा, ओढ नको, ओढ नको भाई, ओढ नको, ओढ नको, ओढ नको, ओढ नको, ओढ नको, ओढ नको,
वडायला नाही, मी एवढं नाही वडायला लागलो. मी काय म्हणाल, फाशी नाही लागणार गोकुळ भाऊ.
नाही, नको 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 नको. थांबा थांबा, स्टिक आणून द्या.
ऐका ऐका, फाशी लागन.
ते गाडी स्टिक आहे आपली. ए भैया, माझी गाडी स्टिक आहे तिकडं.
गाडीची स्टिक द्या एक.
मी काय म्हणाल, फाशी नाही लागत त्याला.
धरू का असं मुंडकं धरू का?
आता त्याच्यात
ताकद आहे, ताकद. अरे
बा एक गोष्ट बोलू का?
प्लस तिकडे कोपऱ्यात उभा राहा.
इकडे ये समोर असं
इथं कोपऱ्यात ये ना, इकडे ये ना. अरे दाद्या,
आम्ही आहे पकडेल त्याला, तर नको ताण घेऊ.
दोरी बांधलेली त्याला आता.
हा बरोबर आहे. आता हे त्याची आडा खा- खाली बसला पुढे आडा. बरं बरं, ते हात. हा, ते हा बरोबर आहे. आता आता भा- भा- भारी बसला आडा. आता आता आडा आडा भारी बसला. आता आडी भारी बसला. थांबा थांबा, आता थांबा, थांब थांब थांबा.
पाय खालून टाकता का?
कमरा आडा बसला. एकदम थांबा थांबा थांबा.
हो, दोन्ही दोन्ही टाका. थांबा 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 थांबा, त्याला बसू द्या. एक मिनिट थांबा, एक मिनिट.
हा, तसं नाही. दूध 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 वाढ, दूध वाढ.
रोशन व्हिडिओ घे ना.
दोरीच वाढायलो मी त्या टाकत आधी.
हा, जमलं जमलं, धर.
थांबा थांबा थांबा,
जमलं जमलं. आणखीन आणखीन एक गाडी, आणखीन एक गाडी. थांबा ना, आणखीन एक गाडी.
चला आता असं हळूहळू घ्या, हळूहळू घ्या.
हळूहळू घ्या, हळूहळू घ्या.
हा राईट.
घ्या. ए सारखं सगळं चला बाजूला.
रोशन
नाही नाही, चला असं घ्या हळूहळू.
थांब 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 थांब
थांबा, इथं इथं एक आडा टाका, कमराला आडा टाका.
तुमचा काटे आहे बरं इकडून.
त्याला तसंच ओढून
हा, थांब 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 थांब
मी मग काय म्हणालो, ह्या हात बराबर बसलेला आहे त्याला इकडून घ्या असं.
लागायचा मार.
गोकुळ भाऊ
थांबा थांबा, एक कमराला आडा टाका ना त्याच्या.
इकडे घे ना, व्हिडिओ घे ना.
नाही बराबर बसलेला आहे, त्यांनी तिकडून घेतलं, मी इकडून घेतलं. इथं काटे आहे फक्त, इकडून घ्या साईडला. हा चला,
थांब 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 आता, थांब आता, थांब आता.
चला घ्या. नडाला फाशी बसणार का?
थांब थांब.
नाही बसत फाशी आपण.
इकडून घ्या, बाय.
इकडून इकडूनच घ्या.
थांब थांब. ठीक आहे, दोरी पड.
हा अरे यार,
राहू दे, राहू दे.
चला आता
थांब थांब थांब. जमा बुवा, आम्ही आम्ही आलो आलो जवळ आलो. थांब, आज जवळ आलो, आज जवळ आलो, थांब.
घ्या खालून,
बस.
आता जमलं.
एक अशी करा ना, गोल करा ना दोरी लगेच.
इकडून टाका, डबल एक टाका.
तिथूनच गोल करा.
बस आता ह्या हातातून वडा. हा हा गाळ्याला आली खाली
जा, जा.
काय करू?
ये हात निघाला.
ते हात इकडे टाकायचं का?
अरे यार
मी काय म्हणालो, असंच घ्या हळूहळू, त्याला येतो ते.
नाही नाही नाही, त्याला जागेच
थांबा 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 थांबा, हळूहळू घ्या.
घ्या असं, चला. चपू धरा मग. हा चला आता हळूहळू घ्या.
घ्या हात हळू, इकडून घ्या. हे इकडून इकडून वळा. हे गोकुळ भाऊ
काम झालं त्याचं.
धरा डायरेक्ट माग धरा.
नाही रे, नाही झाला अजून.
लय ताकद आहे त्यात, ताकद आहे, लय ताकद आहे, लय ताकद आहे,
चला इकडे घ्या ना तुम्ही, असं येऊ द्या ना, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या.
थांबा थांबा, त्यांनी सेफ्टी.
लय ताकद.
थांब थांब थांब, हळू.
फाशी बस त्याला, फाशी बस.
इकडे इकडे इकडून घ्या ना, इकडून घ्या ना. वाडा तुम्ही पलीकडे वाडा.
त्याला फाशी बस.
ए, चला चला, मागे दोरी तोडली ना, डबल अंगावर येईन ते. दोरी सोडा, दोरी सोडा, दोरी.
थांबा थांबा,
दोरी कापली होती ना अर्धी तर.
दुनिया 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 दुनिया. हा, जा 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 जा. थांबा थांबा. दोरी काढून घ्या, या दोरी काढून घ्या आता.
दोरी इथंच काढल्या गेली असती, ती गळ्यातली मेन काढ.
नाही निघत निघत दोरी निघत.
निघते दोरी, थांबा तुम्ही, घ्या वरती, थोडं वरती घ्या.
एक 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 काढून घ्या.
सर
हम्म हम्म दमा दमा, एक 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 एक.
हो काढू, थांबा.
हम्म.
बाहेर येईन बरं पळत असं.
पिंजऱ्यातून खाली येऊन येईन बरं का ते.
थोडं खालीच राहू दे.
वाचवायला ना तुला मी दम दिला. थांबा थांबा
काय म्हणजे वाजवलं का कापायचं?
थांबा थांबा.
निघलं निघलं, पायाचं काढा.
बाबू
स्टिक दाखव ही.
हा, काहीतरी हे करा.
वरती घ्या थोडस.
थांब.
ते काय त्याला फाशी बशीलच नव्हती.
बरं नव्हते पैसे, तेच महत्वाचं आहे. नाही तर आपण अं, फाशी देऊन मारणं जास्त रिकाम काम झालं असतं. लय अवघड काम होतं. हा, काढ काढ काढ, लूज लूज, हा काढ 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 भाऊ. हा आता
ढिल्ल सोडा त्याला, ते खुद काढ पायातून. आता डोक्याला मार असेल त्याच्या डोळ्याला मार आहे म्हणल्यावर.
पुढे टाकला त्याला पुढं. फोंडा या फोंडा.
ढिल्ल सोडा थोडं दोन मिनिटं.
डोळं पण एकच चालू आहे.
हॅलो.
तिथे या हाताला मारला गेली बा, त्या हाताला मारला गेली.
हम्म, हा या हाताला.
हा.
हा.
मागं लागलं होतं.
पाय
या मांडीमध्ये आडी बा त्याच्यावर तिथून घालता
नाही मा अरे थांब, मांडीत आडी.
हा.
हा हा, वड वड वड, ते त्या पलीकडलं पलीकडलं.
आरामात आरामात वाडा काचा पडून.
हा गोकुळ भाऊ, ते वाडा तुमच्याकडलं. निघायची ती दोरी. थांबा थांबा थांब थांब, निघाय निघाय.
मागं थोडं एकदा समजा डोकं. युट्यूबला पूर्ण व्हिडिओ येतो ना. इकडून ते एकदा गाडीतला ते घे. गाडीमध्ये माकड नाही पडलेलं
काचाला मारला.
सरकाव
लागलं.
सरका थोडं.
कशाला शूटिंग करायला पाहिजे?
सांगितले तेवढं करा.
चला वा माग आता.
नाही नाही, होऊन जाईन ते. थोडं आता शांत झालं नाही का जागेवर असं पूर्ण आता घाबरलेलं आहे ते.
ते घाबरलेलं ते.
आणि एवढे लोक म्हणजे त्याला एक तर फटका बसला तर आणि ते एवढ्या लोकांमध्ये ते घाबरला पण जास्त. जेव्हा असं शांत होऊन जाईन ना त्या टायमाला ते पूर्ण हे होऊन जाईल.
पकडा पकडा. मग त्याच्यात नाही ताकद होती.
सरकाव.
गाडी टाकतो मी.
हा.
ते मेलं काय?
होय? गेलं? ते काय बोट बा बोट बा बरं का.
त्याला मारलं लागलेला ना.
अलीकडे घे. थांब थांब थांब, अलीकडे घे.
हा गेला.
चला लागलं बरं पलीकडं.
उडवलं नाही ते गाडी उपडली.
गाडी
पुस्तक दाढीवरच. चला. दवाखाना उघडा आहे का पण आता?
आज किती वाजले आता?
काय
दोन सोळा आहे.
नाही, हात नाही लावू देत. <laughs> नाही, ते पलीकडे लावू देत मादी.
ते लावून
हे खोला लागत नाही एकदा.
सर, एक मिनिट.
त्याला अलीकडे वडा आणि त्याला बाहेर वडा.
डायरेक्ट टेबलवर घे तिथं आतमध्ये. हा,
उठली का?
भांडणं चालू आहे.
हम्म.
ती जास्त सिरियस आहे का?
अरे काय डोक्याला पाहिजे.
धर आतीच तिला धर.
पाय धर खालचे दाबा.
ती नाही वाचत.
इकडून ये ना.
कवटी फुटली वाटतं.
कवटी फुटली.
वाटतं काय
आतीशकडे.
ब्रेन.
हम्म.
तरी किती वेळचा तिने जीव ठेवलेला आहे, लय वेळचा आहे.
दोन तास झाले.
निघाला बाहेर.
निघला.
हम्म.
भयानक पडला असं नको ते.
मुली पण ती
ते खडीमधले समोरचं वाचलं माणूस, माणूस वाचलं.
रक्त किती गेलं तिथे? नाही नाही, पण याचं तो पण वाजला असं भयानक.
बाजूला.
आज लगेच झालंय ना ते?
आता झाला ना तसं झालं.
आत्ता झालेलं आहे, दोन घंटे.
पकडून घे. रे काय थोडंसं मागं घे.
सोडू का डोक्याचं?
ते दाबून ठेव. हा, हे पाय पकडा त्यांचं.
हॅलो,
ब्लॉग बनवत ते.
यूट्यूबला व्हिडिओ असते ना आमचे, हेच की यांचं रेस्क्यू करण्यापासून ट्रीटमेंटपर्यंत रेस्क्यू रिलीज करणं.
किती सबस्क्रायबर?
वा.
पेनिसिलिन आण बरं. हा थांब.
सोड ना व, काऊन परेशान करते व. थांब थांब, बसू दे त्याला, बसू दे, एक मिनिट थांबा.
थोडंसं काना करा म्हणजे ते इथे बस येतो असा.
झालं.
हिंदी चिनी भाय भाय.
हम्म? कुठे घे डांबरी रोडने.
हे इथं
शेपूट पलीकडे करा.
शेपटी पलीकडे ठेव.
हा, लक्ष्मीकांत नगर, इंदेवाडी.
लक्ष्मीकांत नगर पासून इकडं डाव्या साईडला एक खडी मशीन लागते, मी तुम्हाला नंतर बरं.
त्यांचं काय जाईल बोटच जाईल.
बघू नको माझं.
ते ते म्हणताय गॅटलेच नाव काय हलका.
अरे शांत आहे बस.
काय गरज होती तुम्हाला टाकून द्यायची?
ती लागलं ना, ती बरोबर आहे ना?
आणखी नेमकी
चलो.
हात धुना.
ते औषध काय करायचं?
त्याला एक.